राज्याच्या नमोशेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे. आतापर्यंत एकूण 5 हप्त्यांचं वितरण करण्यात आलं असून 1967 कोटींहून अधिक रुपयांचा निधी 90 लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. दोन योजनेचे पैसे एकत्र जमा. नमोशेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा आठवा हप्ता व प्लस पीक विमाचा दुसरा टप्पा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप मोठी आणि दिलासादायक बातमी घेऊन आलेला आहे, कारण राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोशेतकरी महासन्मान निधी योजनेचे 3000 रुपये म्हणजेच आणि त्याच्यासोबतच पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात रक्कम म्हणजेच 38,000 रुपयेपर्यंत नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. अनेक शेतकरी सकाळपासून बँक ATMमध्ये, मोबाईल ॲपमध्ये तपासणी करत आहे आणि प्रत्यक्ष खात्यात पैसे जमा झालेले स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सर्वप्रथम आपण नमोशेतकरी महासन्मान निधी योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊ. नमोशेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्राची शासनाची योजना असून या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी 3000 थेट डीबीटीने पद्धतीने जमा केले जात आहे. हे पैसे दोन हप्त्यांमध्ये दिले जाते आणि सध्या चालू हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. बँक ऑफ स्टेट नमोशेतकरी सन्मान निधी किंवा डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशा पद्धतीने एंट्री दिसत आहे, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहे. आता आपण पंतप्रधान पीक विमा योजनेबद्दल सविस्तर बोलूया, कारण या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात सर्वाधिक रक्कम जमा केली झालेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत अतिवृष्टी, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, पेरणी न होणे, उगवणे न होणे, उत्पादन घट झाले शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात आहे. महसूल मंडळाच्या पंचनामा, कृषी विभागाने अनुदान आणि पीक विमा कंपनीची तपासणीनंतर थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातात. सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांना या तालुक्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होत सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 किंवा 25,000 किंवा 30,000, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 38,000 इतकी मोठी रक्कम जमा झालेली आहे. त्यामुळे जर तुमच्या खात्यात आज पैसे आले नसतील तर घाबरू नका, जायची गरज नाही, कारण टप्प्याटप्प्याने सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नमोशेतकरीयोजना 3000 आणि पीक विम्याचे 38,000 हे पैसे वेगवेगळ्या इंटरेस्ट खात्यात जमा होतात. त्यामुळे काही शेतकऱ्यांना गोंधळ पडला की एकच रक्कम आली आहे का की दोन्ही रक्कम आले आहेत. यासाठी शेतकऱ्यांना आपले बँक स्टेटमेंट तपासणे खूप गरजेचे आहे. जर स्टेटमेंटमध्ये दोन वेगवेगळे इंटरेस्ट दिसत असतील तर एक 3000ची आणि दुसरी 38,000 किंवा त्यापेक्षाही कमी जास्त रकमेची, तर समजून घ्या की दोन्ही योजनेचे पैसे एकत्र जमा होत नाही.
आता पैसे जमा झाले आहेत की नाही हे कसे तपासायचे याबद्दल सांगतो. सर्वाधिक आपल्या मोबाईलमध्ये असेल बँक ॲप उघडा, अकाउंट स्टेटमेंट किंवा मिनी स्टेटमेंट पर्याय जा आणि आजची किंवा मागील काही दिवसांची एंट्री तपासा. जिथे 3000 किंवा 38,000 जमा झाले असे दिसेल, स्क्रीनशॉट घ्या. हा स्क्रीनशॉट तुमच्यासाठी पुरावा आहे की पैसे खात्यात आले आहेत. जर तुमच्या मोबाईलमध्ये ॲप नसेल तर जवळच्या बँक शाखेत जाऊन पासबुक अपडेट करून घ्या. पासबुकमध्ये जर नमो शेतकरी योजनेचे 3000 आणि पीक विमा योजनेअंतर्गतचे 38,000 अशी एंट्री दिसत असेल तर कोणतीही शंका राहत नाही की पैसे जमा झालेले आहेत. जर अजूनही काही शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत तर जमा झाले नसतील तर त्यांनी कारणही सांगतो. आधार कार्ड, बँकची खाते लिंक नसणे, KYC अपूर्ण असणे, खाते बंद किंवा निष्क्रिय असणे, पीक विमा अर्जात चूक असणे अशा कारणामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे यायचे नाही. जर जवळच्या बँकेत जाऊन आधार लिंक आणि KYC तपासणे, तसेच कृषी कार्यालयांना किंवा CSC केंद्रावर जाऊन पीक विमा स्टेटमेंट तपासून घेणे. धन्यवाद.